नमस्कार मैत्रिणींनो, आयुर्वेदामध्ये जेव्हा आपण चिकित्सा करतो एखाद्या पेशंटची, तेव्हा ती चिकित्सा ही शमन आणि शोधन या दोन प्रकारे केली जाते. आजार कमी असेल तर तो निवळण्याचा प्रयत्न केला जातो किंवा तिला तिथल्या तिथं विरघळवून वातपित्त कफ समावस्थेत आणण्याचा प्रयत्न केला जातो, जे विषम अवस्थेत असतात. कधी वात वाढलेला असतो, कधी पित्त कमी असतो, कधी कफ वाढलेला असतो. म्हणजे या तिन्हींचाही जो काही असमतोल झालेला असतो त्यामुळे तुम्हाला आजार होत असतो. या तिघांचेही समतोल करणे म्हणजे चिकित्सा करणे. मग चिकित्सा करत असताना रोग का होतो हा आधी विचार करावा लागतो. मग रोग जेव्हा होतो आपल्याला तर त्याचं कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये शारीरिक आणि मानसिक या दोन विभागात विभागले जातं. परंतु याला कॉमन असं एक नाव दिलं जातं आणि त्याला नाव आहे शल्य. शल्य म्हणजे काय, तर आयुर्वेदशास्त्रामध्ये ही एक सेपरेट शाखा आहे शल्य म्हणजे सर्जरी, जी प्रत्येक जे 8 अंग आयुर्वेदाचे सांगितलेले आहेत त्यामध्ये एक विशिष्ट अंग आहे जे चिकित्सीय पद्धतीने केलं जातं किंवा क्लिनिकल ब्रँच असं आपण त्याला म्हणतो. मग या क्लिनिकल ब्रँचमध्ये जेव्हा शल्य मोडतं तर या शल्यमध्ये वेगवेगळे ऑपरेशन्स केल्या जातात. म्हणजे जे शारीरिक शल्य आहे तुमचं ते ऑपरेशनद्वारे त्याचं निर्हरण केलं जातं, काढलं जातं. मग प्रश्न येतो तो इतर चिकित्सेचा, मग मनाचं शल्य काय? आपण बरेचदा असं ऐकतो की मला एक शल्य बोचत आहे, असं बोलताना पण एक वाक्प्रचार आहे मराठीमध्ये की शल्य जर शारीरिक जर तुम्हाला दोषदृष्टी झाली, तुमच्या शरीरामध्ये जर अन्न पचन नीट नाही झालं आणि आमाची निर्मिती झाली तर वेगवेगळे आजार निर्माण होतात. अपाचित अन्नरस म्हणजे आम. मग या आमाला सुद्धा शल्याची डेफिनेशन दिलेली आहे किंवा आमाला सुद्धा शल्याची परिभाषा दिलेली आहे. मग हे आम जेव्हा तुमच्या शरीरात असतं, हे आम तुमच्या शरीराच्या चिकित्सा करण्यासाठी येते शारीरिक चिकित्सा, म्हणजे तुमच्या शारीरिक लेवलवरती तुम्हाला गोळ्या औषधींनी बरं केलं जातं. दुसरा जो मी इथं भाग आज तुम्हाला स्पेशली सांगणार आहे ते मनाच्या शल्याचा, म्हणजे शल्यला दुसऱ्या भाषेमध्ये आपण दुःख असंही म्हणता येईल. जे मनाचं दुःख असतं ते जर तुम्ही काढलं तर तुमच्या चिकित्सा करताना तुम्हाला लवकर रिझल्ट मिळतो किंवा पेशंटसुद्धा समाधानी होतं आणि शल्य निघून गेल्यामुळे त्या शल्यामुळे ज्या पेशंटला इतर शारीरिक व्याधी जडलेले असतात ते दूर होतात. मग जर सुरुवातीलाच तुम्ही त्याचं आवरण शल्यरूपी मनावर असलेले आवरण दूर केले की शरीरावर चिकित्सा करणं तुम्हाला सोपं जातं. बरं, मग मनाचे शल्य असते म्हणून शरीरावरती विविध आजार होतात. मग कसे आजार होतात, तर मनामध्ये कुठलं तरी दुःख असल्यामुळे तुम्हाला योग्य ऋतूनुसार काय खावे काय प्यावे हे माहिती नसतं, याचा गंध नसतो. आपल्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट काय किंवा माझ्यासाठी बेस्ट काय, मी सकाळी लवकर उठणं माझ्यासाठी बेस्ट आहे का, मी किती वेळ जागणं बेस्ट आहे का, मी फक्त नेट फ्री आहे म्हणून मी कंटिन्युअस मोबाईल स्क्रोल करणं माझ्यासाठी किती योग्य आहे, ह्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत आणि आपल्याकडून वेळी अवेळी कळत न कळत अनेक चुका घडत राहतात, अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत. या चुका घडल्या की शरीरामध्ये असमतोलता येते दोषदुष्यांची. ज्याप्रमाणे 3 दोष, 7 धातू आणि 3 मल शरीरात कार्यरत असतात. त्यांचा असमतोल झाला की तुम्हाला आजार होतो. त्याचप्रमाणे चिकित्सा करताना आधी तुमच्या मनावरती चिकित्सा करावी लागते की तुमचं हे चुकतंय, हे तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागतं. तुमच्या मनामध्ये ज्या गोष्टीची उलथापालथ झालेली असते त्या कारणामुळे तुमच्या शरीरावरची जी दृष्टी झालेली असते ती दूर करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून आयुर्वेदिक डॉक्टरांना हिस्ट्री घेण्यासाठी वेळ लागतो. बरेचदा काही काही पेशंटला एक एक तास, दीड दीड तासही द्यावा लागतो, कारण त्या पेशंटची पूर्ण खोलवर जाऊन हिस्ट्री घेतल्यानंतरच कळतं की या आजाराचं कारण काय आहे. मग त्या कारणाची चिकित्सा आपण जर लवकर केली, की ते कारण शोधून काढून त्याची ट्रीटमेंट केली, तर शरीर आणि मन या दोघांचीही ट्रीटमेंट होऊन पुढे पेशंट लवकर बरा होतो. शरीरावर जरी काही दिसत असेल तरी, म्हणजे माझ्याकडे जेव्हा वेगवेगळे पेशंट येतात की आम्हाला केसांची ट्रीटमेंट घ्यायची, किती खर्च येईल किंवा काय काय कराल, असं नसतं. जरी तुम्हाला केसांची ट्रीटमेंट घ्यायची आहे, फॉर एक्झाम्पल म्हणून सांगते, तरी त्याला तुम्ही किती शॅम्पू द्या, तेल द्या, लोकल ॲप्लिकेशनला तुम्ही अजून विविध लेप द्या, मेहंदी द्या, काही द्या, परंतु त्याचं कारण काय आहे हे जर शोधूनच नाही काढलं तर तुमच्या मुळापासून केस काळे होतील का? अजिबात होणार नाहीत. त्याला वरतून तुम्ही कितीही लावा, काहीही यूज करा, पण जे आतून जे तुमची दोषदृष्टी झालेली आहे, आतून तुमचे केस काळे जे आहेत मुळापासून ते पांढरे होण्यासाठी जी कारणे ती दूर केली तरच ती ट्रीटमेंट ही बेस्ट ट्रीटमेंट म्हटल्या जाते. म्हणून आयुर्वेद ट्रीटमेंट ही परिपूर्ण अशी ट्रीटमेंट असते, शुद्ध चिकित्सा असते. यामध्ये फक्त तुमच्या आता स्किनवर काही झालेलं आहे म्हणजे तिथं तुम्ही बरेच पेशंट असा आग्रह करतात की स्किनवर काही झालं तर मग वारंवार क्रीम लावणं, ट्यूब्स लागणं, ऑइंटमेंट्स लावणं, किंवा म्हणतात नाही तुम्ही ते तेल दिलं होतं ते द्या. अरे पण जर का तुम्ही तुमचं निदान जर दूर नाही केलं, तुमचे हेतू जर दूर नाही केले, तर तुम्ही त्याला वरतून कितीही लावा त्याचा परिणाम घडत नाही. आयुर्वेद चिकित्सा समजून घेऊन ट्रीटमेंट करा, खोल त्याचं कारण शोधा. नुसतं लोकल ॲप्लिकेशननी किंवा वरवरच्या गोष्टींनी ट्रीटमेंट नसते, ती मुळात जाऊन असते. म्हणून आयुर्वेद चिकित्सेमध्ये पेशंट फक्त वरवर बघून गोळ्या औषधी लिहून देत नसतात, तर पेशंटला नीट समजून घेऊन पेशंटला उमजून पुढे ट्रीटमेंट केल्या जाते. आयुर्वेद चिकित्सेचा आपल्या जीवनात सहभाग घ्या, त्या पद्धतीने जगायला शिका आणि निरोगी राहा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.